सरकारच्या विविध शासकीय योजनांमधून महिलांच्या सक्षमीकरणाचं कार्य होत असताना ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या पुढाकारानं महिला विकास परिवार या सामाजिक संस्थेच्या वतीनं महिलांना जनकल्याण स्मार्ट कार्डचं वाटप आमदार केळकर यांच्या हस्ते भगवती शाळेच्या मैदानात करण्यात आलं. महिलांना संसाराचा गाडा हाकण्यासाठी या मोफत जनकल्याण डिस्काउंट कार्डचा हातभार लागणार आहे. जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या पुढाकारानं ठाणे शहरातील महिला भगिनी सदस्यांना देण्यात आलेल्या या जनकल्याण कार्डच्या माध्यमातून महिला भगिनी स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी दिलेल्या दुकानांच्या यादीमधून ज्या दुकानात खरेदी करतील तिथे त्यांना पंधरा ते पन्नास टक्क्यांपर्यंत विशेष सूट मिळणार आहे. या आस्थापनांच्या यादीत साड्यांची नऊ, ड्रेस मटेरियल अठरा, मेन्सवेअर बारा, किड्सवेअर तीन, स्टील आणि क्रॉकरी नऊ, ज्वेलरी घडणावळ आठ, कॉस्मेटिक इमिटेशन सहा, फुटवेअर तीन, मोबाईल I T stationery तीन, पर्सेस बॅग्स तीन, फर्निचर तीन इत्यादी घटकांचा समावेश आहे. ठाणे शहरातील सर्व घटकातील गरजू महिलांना हे कार्ड वर्षभर वापरता येणार आहे. तसंच त्याचं नूतनीकरणही करता येणार आहे. यावेळेला भाषणात बोलताना केळकर म्हणाले की मतांसाठी प्रासंगिक नाही तर सुरक्षा, सुविधा, सेवा आणि स्वयंरोजगार या चतुसूत्रीवर मी वर्षभर महिला भगिनींच्या कल्याणासाठी विविध उपक्रम राबवतो. या उपक्रमांच्या माध्यमातून मुलींना ऑनलाईन शिक्षणासाठी मोफत क्लाउड ॲप उपलब्ध करून देण्यात आलं. त्याचा लाभ सुमारे अडीच हजार मुलींनी घेतलाय. शंभर गरीब गरजू मुलींना मोफत अँड्रॉइड मोबाईल देण्यात आले. साडेसातशे मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देण्यात आले. दीड हजार मुलींना कम्प्युटर प्रशिक्षण देण्यात आलं. स्वयंरोजगारासाठी दरवर्षी दिवाळी सणात महिला बचत गटाच्या दोनशे ते अडीचशे महिलांना स्टॉल्सच्या माध्यमातून उत्पन्न मिळत असतं. बचत गटाच्या पंचवीस महिला चपाती भाकरीची ऑनलाईन विक्री करतात. उत्तम पॅकिंग आणि गुणवत्ता असलेले हे अन्नपदार्थ घरपोच दिले जातात. यातून महिलांचं सक्षमीकरण होतं. सिव्हिल रुग्णालयात बाळंत महिलांना बाळंतविडा म्हणून आवश्यक साहित्याचं किट देण्यात येतं. महिला विकास परिवाराचे संयोजक पंढरीनाथ पवार, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, माजी उपमहापौर सुभाष काळे, परिवहन सदस्य विकास पाटील, व्यापारी आघाडीचे ठाणे शहर अध्यक्ष मितेश शहा, मृणाल पेंडसे इत्यादी यावेळेला उपस्थित होते.
च्या कार्यक्रमाला हजारो आमच्या ठाण्यातल्या महिला भगिनी उपस्थित आहेत आणि हा एक छोटासा प्रयत्न आहे. शासनाच्या जशा योजना असतात निरनिराळ्या महिला सक्षमीकरणाच्या, सशक्तीकरणाच्या, तर या शहराला महिला भगिनींसाठी आम्ही ही एक योजना काढली आहे की ज्याच्यामधनं ऐंशी आस्थापना याच्यामध्ये सहभागी झाले आहेत आणि जनकल्याण कार्ड, जसं स्मार्ट कार्ड आपण म्हणतो तसं एक जनकल्याण कार्ड या आमच्या महिला भगिनींना मोफत दिलं गेलं आहे. ऐंशी आस्थापनांनी आम्हाला लेखी मान्य केलेलं आहे की ते पंधरा टक्क्यापासून ते चाळीस टक्क्यापर्यंत सवलत देतील आणि साडीपासून ते फुटवेअरपर्यंत सर्व प्रकारची याच्यामध्ये द सहभागी आहेत. महिलांचीही बचत होणार आहे, आणि नफा यांचा अ, कमी करून यांनी या आमच्या महिला विकास परिवारच्या माध्यमातून जो आम्ही हा उपक्रम चालू केलेला आहे तो अ, त्याला खूप मोठा पा पाठबळ दिलेलं आहे. मला वाटतं जवळजवळ चार हजार महिला या आज तर जवळजवळ हजार एक महिलांना हे कार्ड दिलं जाणार आहे आणि पुढच्या या पंधरा सप्टेंबरपर्यंत याचं महिला विकास फॉर्मचे फॉर्म भरले जाणार आहेत आणि त्यांना देखील याच्यामध्ये जनकल्याण कार्ड देऊन सहभागी केलं जाईल. चार आमची सूत्र आहेत की आमच्या महिला शक्तीसाठी, मातृशक्तीसाठी सुरक्षा, सुविधा, सेवा आणि स्वयंरोजगार. आणि याच्याकरता गेली चार पाच वर्षापासून जे आम्ही काम करतोय तर हा एक त्याच्यातला उपक्रमाचा भाग आहे जनकल्याण कार्ड आणि हे मातृशक्तीच्या साठी आम्ही हे या ठिकाणी निर्माण केलं.